सोशल मीडियावरती असे काही व्हिडिओ असतात जे पाहून आपल्या अंगावर काटा येतो. या व्हिडिओमध्ये नक्की काय घडलं ते अद्याप कळालेलं नाही, परंतु व्हिडिओमध्ये काय होतं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून तुमचाही श्वासही काही क्षणासाठी थांबेल. रस्त्यावर कधीही काहीही होऊ शकतं हे काही सेकंदाच्या या व्हिडिओनं सिद्ध केलं आहे. हा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती अनेकदा शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये काही गाड्या आहेत ज्या एका मोठ्या ट्रकच्या मागे रांगेत आहेत, ज्यामध्ये एक कार ट्रकच्या एकदम मागे धावत असते. या ड्रायव्हरला कसाही मार्ग काढून त्या ट्रकच्या पुढे जायचं असल्याने या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. पण तेवढ्यात या कार चालकाच्या कारवरील नियंत्रण सुटतो आणि कार रस्त्याखाली उतरते. त्यानंतर ती पुन्हा रस्त्यावर येते आणि मग पुन्हा रस्त्याखाली उतरते, ज्यानंतर ती थेट जंगलात जाऊन एका झाडाला जोरदार आदळते. परंतु इथं नक्की काय घडलं त्या ड्रायव्हरसोबत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही.